अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. खून तसेच हत्याराचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन बळजबरीने मोटारसायकल चोरी करून पसार झालेले दोन आरोपी आणि दोन विधी संघर्षितग्रस्त बालक यांना आठ तासांच्या आत जेरबंद केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री सुनील सुभाष देवरे, वय एकोणपन्नास वर्ष, व्यवसाय इलेक्ट्रि इलेक्ट्रिशियन, राहणार रो हाऊस नंबर पाच, ए विंग, गंगेश्वर रेसिडेन्सी, एकदंत नगर, अंबड शिवार, नाशिक यांनी फिर्याद दिली की तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते रात्री आठ वाजेच्या दरम्यान त्यांचा मुलगा सुमित सुनील देवरे, वय वीस वर्ष, यास त्याचे मित्र अरुण वैरागर, अनिकेत भारसकर, सूरज इंगळे, प्रसाद रेवगडे, सर्व राहणार अंबड, नाशिक यांनी सुमित देवरे यास मागील भांडणाच्या कारणावरून फोनवर शिवीगाळ करून धमकी दिली. तसेच शुभम पार्क चर्च समोर बोलावून त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून जीवे ठार मारले. त्याबाबत अंबड पोलीस ठाणे नाशिक येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न चार, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच नमूद आरोपी आणि विसंबा यांनी पळून जाण्यासाठी फिर्यादी श्री नैतिक मुरलीधर ठाकूर, राहणार शुभम पार्क चर्चजवळ, उत्तम नगर, सिडको, नाशिक यांना हत्याराचा धाक दाखवून त्यांची मोटारसायकल बळजबरीने चोरी केली आणि पसार झाले. त्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे एक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहितेची कलम तीनशे नऊ चार, एकशे सव्वीस एक, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणे नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग गुणावत आणि गुन्हे शोध पथकाचा स्टाफ यांनी अहोरात्र मेहनत करून सदर गुन्ह्यात फरार असलेले दोन आरोपी नामे अरुण उत्तम वैरागर, वय वीस वर्ष, राहणार शिरसाट यांच्या रूममध्ये भाडे तत्वावर, लिव्हर फिटनेस जिमच्या मागे, फडोळमळा, अंबड, नाशिक. दोन प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे, वय एकोणावीस वर्ष, राहणार स्वामी समर्थ केंद्राच्या मागील गल्लीत, माऊली लॉन्सजवळ, डी जी पी नगर, अंबड, नाशिक. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री सुनील पवार हे करीत आहे.
सुरू करू. काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि आठ तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी दोन या ठिकाणी ज्युवेनाईल आहेत, म्हणजे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत. त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुने भांडण जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत. काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डी बी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि आठ तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यापैकी दोन या ठिकाणी जुवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुने भांडण जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.